आवड माका कोकणाची, कोकणात रवलय. आवड माका कोकणाची, कोकणात रवलय. कोकण यो स्वर्ग अनुभवलय. कोकण यो स्वर्ग अनुभवलय. कोकण यो स्वर्ग अनुभवलय.
फणस गावात फणस नाही, बोके गावात एवढं फणस. संध्याकाळी येते.
ए, काय करता?
खरं काय नाही, मी माझ्या कामात जातो. आबा लाकडा फोडतात. आता माझी 100 रुपयाची तरी सोय होतली जा. आबाक मदत करतात.
ठेव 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 ठेव. दोन लाकडा घ्यायचे आणखी 100 रुपये मागते.
गावात कोणाक मदत सुद्धा करूक नको. तो कोण? दत्तूस वाटतं. कोणाची गाडी? माका काय करूचा, खुशीपूर गावात नेऊन सोडल्यान म्हणजे पुढे. अरे दत्तू,
आता ह्यो मेलो रिकाम टेकडो आणि खंय जाता पळो खायलो.
बागा बघा पळत काय? अरे थांब.
सत्यानाश. चल, घुशीपूर गावात चालले ना, माका पण थंयच जावचा.
उतर, उतर खाली, उतर.
किती?
उतर तू आधी, उतर.
काय झाला आता?
अरे मी मेल्या जाते अकडे होय, तुका जावचा तकडे.
अरे आकडे आणि तकडे काय करता? माका घुशीपूर गावात सोड, मग तुका जावचा थंय जा. कुडाळाक जा, कणकवल्याक जा, नाही तर तळाबाळाक जा, हाकडे जा नाही तर थकडे जा. माका आधी घुशीपूर गावात सोड. चल चल चल, कामाक लाग. सावलेत घे, निमाळ बघ मरणाचा लागता.
मेल्या तू ना ऐकत
माका पाचशे जमवून घे.
सरळ बस.
गाडी येता सांभाळ.
सावळे थांबा सांगलं ना.
अरे सोड, असंच पुढे चल, मला नाही ती सावली. चल चल, हा उशीर होता माका.
उतर, उतर. तू आधी उतर खाली, उतर खाली, उतर.
आता काय झाला?
अरे मेल्या, त्या विश्वासाक समजला ना तुका त्याच्या गाडीवर ना जर घुशीपूर गावात घेऊन गेले दारू पिवाक तर माका पुन्हा गाडी नाही देवचो.
अरे मी घुशीपूर गावात दारू पिऊक थोडी चाललंय.
मग कसं जातं?
डॉक्टराकडे जायचंय.
अरे बोके गावातले सगळे डॉक्टर काय संपर्क गेले होत?
संपर्क नाही गेले, पण हे कमी शिकलेले MBBS doctor. मागा स्पेशलिस्ट डॉक्टरकडे जावचा आणि ते फक्त घुशीपूर गावातच भेटतले. चल चल चल, उशीर करू नको.
अरे अरे पण मेल्या, त्या विश्वासाक समजला ना तुका घेऊन गेलं तर माका पुन्हा गाडी नाही देवचो.
अरे त्या विश्वासाक नाही समजायचा, आज मी तुका विश्वास देतोय. चल निघूया आपण.
पण तू नक्की दारू सोडतील?
असं काय करतो? अरे आपली दोस्ती एवढी पक्की आहे आणि आपल्या तिघांच्या दोस्तीची शपथ आहे तुका. मागा घुशीपूर गावात सोड.
बरं बस.
चल चल, उशीर करू नको.
सरळ बस. चल, सांगा नको हा पण त्या विश्वासाक.
हा. अरे त्या विश्वासाक समजला ना तू मागा दारू सोडूसाठी घुशीपूर गावात नेतस तर तो अजून खुश होईल.
अरे ता झाला, पण तू सरळ बस आधी बाबा. गाडी पडली बिडली ना तर माझा जीव घेतो.
हा, मी हो हो, मी सरळच बसले. काय तू काय एक घाबरा नको. अरे मी त्याका समजावतले. अरे उलट तो उलट चांगला म्हणतो लो. मागा तू घुशीपूर गावात दारू सोडूच्यासाठी नेतलंस.
अरे मेला ता नाही भरलं 100चा पेट्रोल होय. तो मनात गाडी एवढी फिरवलंस आणि 100चा पेट्रोल फक्त भरलंस.
गावकरान आतापासूनच मोर्चे बांधणी चालू केली या. सगळ्यांका सांगतात, अजून निवडून सुद्धा इले नाही सांगतात दारूबंदी करूची हा, दारूबंदी करूची हा. पहिला निवडून तर यावा.
पण म्हणजे मेल्या तू नक्की दारू पिवाक जातं की दारू सोडू जातं?
अरे मी घुशीपूर गावात दारू सोडूच्यासाठी चाललंय.
अरे थांब थांब थांब, वळण असा समोरून गाडी येता की.
अरे बाबा, मी चालवते ना तू.
हा, थांबली या गाडी, मी म्हणते येता की काय. थांबा, थांबा, अरे हात थांबव का, थांबव, थांबव, अरे थांबव गाडी. हा, दे माझ्याकडे दे, आता मी चालवतोय.
मेल्या, डोक्या शिला पियालोस, पडली ना गाडी तर विश्वास माका फोडी.
अरे गाडी पडली तर फोडीत ना, गाडी पडूचीच नाही, फोडूचो संबंध येतच नाही.
मेल्या, तुका ती सरळ उभ्या राहावक जमता काय बघ. हा, आणि तू गाडी चालवतेल, माका तुझ्यावर विश्वास नाही रे, विश्वास नाही.
तुका ह्या दोस्तार विश्वास नाही आणि विश्वासावर तुझो विश्वास असा. अरे ही टू व्हीलर काय फोर व्हीलर गाडी चालवतोय, अरे मी ट्रेन सुद्धा चालवतोय.
अरे मेल्या, त्या विमान झाला.
हा तासचा तुका समजला ना, तुका समजला जास्त महत्वाचा. चल माझ्याकडे गाडी दी. हे बघ, तुका ना दोस्तीची शपथ असा, माका चालूक दी, दे मी चालवतोय.
तू मेल्या ना दोषी शपथ घालून ना माका मारायला घालतेलस.
होय ना, सर मागे सर, बघ का आता कशी चालवतोय.
चालव पण बाबा, सरळ चालव हा.
अरे मागा वाकडी चालवची सवयच नाही, आता बघतच राहशील. आता गेर खरं तेवढे सांग माका फक्त.
उतर उतर तू खाली उतर.
आता आता काय झाला?
अरे मेल्या, ह्या गाडी गेर असतो, उतर खाली.
अरे भंकस केलाय, मागा सगळं माहिती आहे. बस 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 बस, उशीर होता.
गाडी जर पडली ना तर विश्वास माका फोडी, एवढा लक्षात ठेव. चल.
अरे हे बघ, तुका दाखवतो हे असं, हे असं चालू करायचं. हा?
सरळ सरळ. हा.
हा माहिती आहे बघा, ह्याच ना ते.
हा, अरे मेल्या आतमध्ये. सावका सावका सावकाश घे, नाही तर विश्वास माका फोडी.
अरे विश्वास आहे, विश्वास.
अरे अरे, ब्रेक दाबा. अरे मेल्या, अरे
ऐके
मेल्या, तुका सांगले सरळ चालव, आता विश्वास माका फोडीत बघ.
सत्यानाश, सगळी उतरवून टाकलंच मेल्या. अरे विश्वासाचा सोड, तू मागा सांगितलंस सरळ चालव, मी तुका सांगते वाकडो रस्तो वाकडो रस्ता, सरळ चालव सरळ चालव, आणि वाकड्या रस्त्यावर गेली ना मग गाडी.
पडली.
गाववाल्यांनो, आमचो व्हिडिओ कसो वाटलो ता कमेंट करून कळवा. आमच्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघूसाठी आमच्या चॅनलाक सबस्क्राईब करा. आणि हो, खाली दिलेली ती घंटा मात्र वाजू विसरा नको. धन्यवाद.